19 एप्रिल रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंगरूळ चव्हाळा येथे वर्ग चौथीच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन अंकुश गावंडे यांचा निरोप समारंभ कार्यक्रम व स्नेहसंमेलन आयोजित केले होते. अंकुश गावंडे यांची शिक्षक म्हणून प्रथम नियुक्ती सन 2010मध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंगरूळ चव्हाळा येथे झाली होती. त्यावेळी त्यांना वर्ग चौथीला वर्ग शिक्षक म्हणून जबाबदारी मिळाली होती. त्यांनी त्यानंतर शाळेत विविध उपक्रम राबविले, अनेक शैक्षणिक संशोधन व कार्यक्रम सुरू केले. लोकवर्गणी करून तालुक्यातील पहिली डिजिटल शाळा केली. विविध तंत्रज्ञानाच्या सहाय्याने विद्यार्थ्यांचा शैक्षणिक व सर्वांगीण विकास केला. त्यांनी वर्ल्ड चाइल्ड ग्रीन प्रोजेक्ट नावाचा आंतरराष्ट्रीय प्रकल्प सुरू केला, ज्यामध्ये सध्या 50पेक्षा जास्त देशातील शिक्षक व विद्यार्थी सहभागी आहेत. विद्यार्थ्यांना विविध देशातील शिक्षक विद्यार्थ्यांशी संवाद घडवून आणणे, ऑगमेंटेड व व्हर्च्युअल रियालिटी सारख्या तंत्रज्ञानाचा वापर, विविध शैक्षणिक ॲप निर्मिती असे अनेक नवनवीन तंत्रज्ञान ते आपल्या अध्यापनात वापरतात. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना अनेक संस्थांकडून आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्य पुरस्कार तसेच जिल्हा परिषद अमरावतीकडून जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आलेला आहे. शासनाला शैक्षणिक सल्ला देण्यासाठी Maharashtra शासनाच्या राज्य विचार गट सदस्य व समग्र शिक्षक महामंडळच्या राज्यस्तरीय समितीचे सदस्य म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांची मंगरूळ चव्हाळा येथून पुढच्या शैक्षणिक वर्षात बदली होणार आहे हे कळताच त्यांच्या नियुक्तीच्या पहिल्याच बॅचच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन त्यांचा सत्कार व निरोप समारंभ आयोजित केला. हेच एका शिक्षकाचे केलेले उत्कृष्ट कामाची पावती आहे. तब्बल 13 वर्षानंतर हे विद्यार्थी एकत्र आले व नांदगाव खंडेश्वर येथील योगिनी मंगल कार्यालय येथे कार्यक्रम आयोजित केला गेला. यामध्ये सुरुवातीलाच अंकुश गावंडे यांचे अक्षवंत करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्यांच्या हस्ते थोर पुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी एका एकाने आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यात त्यांची सध्या सुरू असलेले शिक्षण, व्यवसाय तसेच त्यांचे पुढील ध्येय व स्वप्न सांगितले. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी अंकुश गावंडे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार व सन्मान केला. विद्यार्थ्यांकडून पुष्पगुच्छ व फोटो फ्रेम देण्यात आली. या कार्यक्रमाचे संचालन ईशा बिसने व श्वेता चरपे यांनी केले. तसेच कार्यक्रमाला पल्लवी गुल्हाने, प्रतीक्षा शहाडे, तन्वी पिंपळकर, पल्लवी टांगळे, प्रगती तांबडे, काजल शुक्ला, पूजा साकोरे, वैभव शुक्ला, तेजस पिंपळकर, ऋषिकेश शेकोकार, तेजस पारधी इत्यादी विद्यार्थी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.